आपली तयारी <laughs> <laughs> মার্গদর্শন <laughs> মেয়াল सरकार <laughs> <laughs> कलेक्टर विशाल लोटलीकर डेप्युटी कलेक्टर एसटी नाईक तुषार लोटलीकरणाऱ्या स्वातंत्र्य सैनिक माझी खासदार माझी आमदार नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष नगरसेवक जिल्हा पंचायत सदस्य सरपंच उपसरपंच पंच चीफ ऑफिसर गोंडा म्युन्सिपल कौन्सिल मामलेदार मामलेदार्डिओ सी सीटीआर करणारिस पर्सनल, मेडिकल सुप्रिंटेंडेंट वैद्यकीय अधिकारी सरकारी अधिकारी एपीएओ सरकारी कर्मचारी अग्निशमकदार अधिकारी शिक्षक विद्यार्थी पालक नागरिक पत्रकार प्रिंट मिडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि समिती माझ्या मोबाचा नमस्कार आणि यो

स्वतंत्र दिन अठरा अठ्याहत्तरा स्वतंत्र दिन साजरा करतात आणि साजरो करत किया गुलामगिरी आशिष हंग दुसरे होता हंगा ब्रिटीश राज्य देशात आणि गोय पोचुगीज करता त्यांनी साडेचा वर्ष केली देशाची अठ्यात्तर वर्ष केली आणि अशे आम्हाला फाटी दोघांचे प्रयत्न झाले देशाचे खरेदी प्राई त्या वेळात येथे हुशार किती नसले आणि हे सगळे आम्हाला उठाव केला महात्मा गांधी आणि महात्मा गांधी ओटाव केला देशांत सगळे तसंच आमचे सद्रे म्हणजे हे सगळे आज स्वतंत्र पळव आम्हाला अभिमान असा सगळ्या भारतीयांक सगळ्यांनी एकत्र येऊन राहत गरज आहे आम्हाला खूप प्रगती झाली आमची सगळी प्रत्येक प्राईम मिनिस्टर गेली आता मोदी करतात सगळे इवन रॉकेट सगळे उन्हाची पावली सगळे शोधिशन सगळे आज पण आम्ही आज सगळे सगळेकडे संपत्ती सगळे पूण आमची भितर खुबश्यो जाती हे विभागाचे देश असा आणि लागून आमकां खुबशी प्रगती झाले जाता आम्ही सगळे एकत्र काय न देश काय पूण काय सगळे एकत्र येऊ आम्ही सगळे जाती धर्माचे लोक असा शेकड्याच्या जाती आम्ही धर्म असा भाषा असा सगळे आम्ही एकत्र काढतात आमचे हातून इतकी प्रगती जातली कोणी सुद्धा बेकार आज की स्वतंत्र झाल्यानंतर आम्ही शिक्षणा महळ्याचे सगळे प्रगती केली असते सगळ्या देशात आणि गोयात सुद्धा सगळेकडे प्रगती झालेली असते याच्याविषयी पण आम दिसता की आमकां दिसता की सगळे आमची तशीच बघतात सगळे प्रगती जातली आमची पण जाती धर्मचे रडत हे देशांसाठी म्हणजे कितीशे जाती धर्म असले कितीशे भाषा त्याच्यावर फक्त गोवा देश आम्ही देश कसं म्हणतो देश पुढे जातो हे सगळे पळव आणि अवेदे असतात आम्ही सगळे एकत्र येऊन आम्ही सागे की आज देशाचे प्राईम मिनिस्टर आज प्राईम गोष्टी दिले गेले आणि त्याच्या हे असले तू देश एक देशाची प्रगती जाते आणि हेच गोय़ सुद्धा आमचे आणि मुख्यमंत्री प्रमोद सावंत आज मांडतले आम्ही मारतात सगळ्यांना एकत्र येणारी मांडणं काय येतात आम्ही आमची प्रगती पोहोयात आमच्या भरगण पोहोया गावची प्रगती पोहोला कसे फुगत नाही आणि हेच आता फुट केलं जर आमची भरगी जातली आम्ही एकत्र राहूया

कोण होऊ शकता मनीस करतात इतके जे बरे असते ते प्रगती करतात आज देशात भगी करतात गोय करता आणि हे सगळे हे तुमचे खाती सगळे जाता आणि प्रत्येक भगत सगळे एकच घेऊया आम्ही सगळे मनीस एकच गरीब वेगवेगळे असा आम्ही जे दिस वाटत असा काही